लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये घुसखोरी केल्याची तक्रार महाविकास आघाडीच्या उमेदवारांकडून अधिकाऱ्यांकडे करण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान वीस मे रोजी पार पडलेले आहे. त्यानंतर ईव्हीएम मशीन्स आणि व्हीव्हीपॅट यंत्रे निवडणूक आयोगाच्या देखरेखीखाली स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेली आहेत. परंतु कडक सुरक्षा व्यवस्था भेदून देखील या स्ट्रॉंग रूममध्ये घुसखोरी केली जात असल्याचा आरोप केला जातोय. नाशिक आणि नगर लोकसभा मतदारसंघात असे प्रकार घडल्याचं समोर आलंय. त्या संदर्भात नाशिक आणि नगरमधील महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार करून कारवाईची मागणी केली. लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी जाहीर होईल. तोपर्यंत ईव्हीएम मशीन्स आणि व्हीव्हीपॅट यंत्रे स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेली आहेत. या स्ट्रॉंग रूम बाहेर पोलिसांचा कडक पहारा असतो. त्यानंतरही तांत्रिक दोष दुरुस्त करण्याच्या नावाखाली तंत्रज्ञानाकडून स्ट्रॉंग रूममध्ये घुसखोरी केली जाते. शिवसेनेचे नाशिक लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राजाभाऊ वाजे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नगर दक्षिण लोकसभेतील उमेदवार निलेश लंके यांच्या मतदारसंघामध्ये अशा घटना समोर आलेल्या आहेत. त्यानंतर वाजे आणि लंके यांनी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे या संदर्भात तक्रार केली असल्याची माहिती shivsena मध्यवर्ती कार्यालयातून प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात करण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.